सर, हम लोग वोटिंग के लिए जाते हैं ना, तो 4-4, 6-6 घंटा लाइन में लगना पड़ता है। कुछ प्रॉपर मैनेजमेंट नहीं रहता है। बहुत परेशानी होती है वोट करते समय।
सही है, टाइम लगता है, मिसमॅनेजमेंट है, ये फैक्ट है. लेकिन एक बात बताओ, जब तक हम वोट देके अच्छे लोगों को लाएंगे नहीं वहां पे, तब तक ये सब इम्प्रूव्ह कैसे होगा? ये इम्प्रूव्ह करने के लिए भी हमें अच्छे लोगों को लाना पड़ेगा ना. आणि दुसरी एक गोष्ट खरं तर तुम्हा सगळ्यांना, अरे 4-6 तास वाट बघावी लागतीये, दिवस दिवस, महिने न महिने हे आपले फौजी बॉर्डरवरती लढतात ना, घरदार विसरून, बायका पोरं, आई वडील सगळ्यांना विसरून महिने न महिने असतात ना. 4 तास 5 तास काढा ना रे, प्लीज काढा ना, आपल्या देशासाठी, आपल्या भविष्यासाठी, आपल्या पोराबाळांच्या भविष्यासाठी. होय, त्रास होतोय थोडासा, हळूहळू सुधरेल. खूप सुधारलाय भारत गेल्या कित्येक वर्षातली जर आपण हिस्ट्री काढली तर खूप सुधारणा झालेल्या आहेत. ह्या पण गोष्टी हळूहळू सुधारतील. कदाचित एक दिवस जाऊन ईमेलवरती वोटिंग येईल, ऑनलाईन वोटिंग येईल. पण जसं इम्प्रूव्ह करायचं आहे त्या प्रोसेसमधून जाताना थोडासा त्रास आपल्या देशाला मोठं करण्यासाठी जर सहन करावा लागतोय तर प्लीज करूयात ना.